तर नमस्कार मित्रांनो, तर आज माझ्या भेटीला हिंगोलीचे जिरे मामा आणि परभणीचे येडा अण्णाच म्हणजे हरिदास पवार आज आमच्या भेटीला आलेले आहेत.
नमस्कार.
माझे इंस्टावरचे मित्र आहेत ते आणि खास माझ्या भेटीला आलेले आहेत. तर मी त्यांना काय उपाशी पाठवणार नाही, जेवल्याशिवाय त्यांना लावणार नाही. आता त्यांना जीव घालणार आहे मित्रांनो. तर आपण नक्की हा माझा ब्लॉग बघत राहा.
अहो एक
तर तुम्ही कशा आहात? तर हे आमचे मित्र आलेले आहेत, तर त्यांना आज किल्ले धारूरची सीताकुंड हे मी त्यांना दाखवणार आहे. तर तुम्ही पाहत राहा आमचा ब्लॉग.
शंभर रुपये कमी करतो काहीच नाही आले हो, कर्नाटक पर्यंत गेले तर तुम्ही काय सुरेंद्र म्हणजे आहे
त्याला पावसाशी काय घेणं देणं नाही. असो.
पाणी कसं आहे बघा पिऊन. जिरे मामा, जिरे मामा, पाणी कसं आहे पाणी?
विषय का काय विषय आहे का पाणी?
निसर्गाचं पाणी न ते.
अरे रामानं सीता याची आख्यायिका काय म्हणले
अक्षरशः आमच्या इथं एक अं, जुन्या लोकांचा म्हणणं आहे, ज्यावेळेस ह्या सीताच्या न्हाणीचं तुम्ही ज्यावेळेस कुंडातलं पाणी पिताल त्यावेळेस पोटातले जेवढेही आजार आहेत तुम्ही आजारमुक्त होताल.
अण्णा
<laughs> सर का मला कुठे त्याला पाणी पिऊ द्या.
झटकन पिया.
त्या घेतो मी सर का,
आणि पाण्याची चव तुम्ही पेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल, असं कळणार नाही.
अहो फिल्टरचं पाणी फिकं होतं याच्या पुढे, ती बिसलरी फिसलरी काहीच नाही ना.
बघू द्या बरं जरा.
आणि आ- आमच्या आमच्या अन्नासाठी दाखवा जिरे मामा आज योगायोगानं.
जराशे थांबा आम्हाला पहा मलिक काय करा जरासं पिऊ द्यावं माझ्या, मग मग पुन्हा आणायला देतो ना डबल, काय टेन्शन नका घेऊ.
आधी तुम्ही प्या.
मी या पोटातले किडे येते ते सगळे मारतो अगोदर, मग अन्नाची भरतो. थांबा जराशे
घ्या घ्या घ्या.
अण्णा जरा थांबा तुम्ही.
अण्णा थांबाव, लय किडे आहेत मी या पोटात.
बरं बरं बरं, हो द्या दमानी, हो द्या तुमचं. मग आता काय करता?
हा अहो मेल्यासारखं वाटायला आता किडे आत.
अहो आता सरका की जरासं. येऊ द्या आम्हाला बी.
या तितकंच जरा होतंय ना.
नाही नाही, पाणी हे अमृत आहे आणि त्यात आमच्या किल्ले धारूरचं सीताकुंडातलं पाणी प्यायल्यावर तर तुमच्या पोटातले सर्व रोग मुक्त होताल तुम्ही.
वैभव आहे रोग रोग वा वा
अण्णा मी पिऊ?
हा प्या प्या.
शंभर टक्के ना, काय विषय काय बाबा.
अण्णा अण्णा बोले तो अण्णा खास परभणीहून आलेले हे माझे मित्र आणि आमचे जिरे मामा.
अरे आज आपल्या बाब्या बाब्या आज गोविंद दादामुळं फक्त हे योग आला बरं का आपल्याला कुंडा तिथे यायचा.
सांभाळून.
तर एक तर याची आख्यायिका काय माहित नव्हती होत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी पियाचा योग नव्हता, आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या मागलं जे समजा शास्त्रीय कारण काय आहे
हा
हा,
म्हणजे जे हे पाणी इतकं प्युअर आहे की पोटातले जे काही रोग हे ते असतील ना तर ते पूर्ण समूळ नष्ट होतात. अरे एवढं भाग्य लागायला अरे भाग्य
मग याचा अर्थ मग लय फायदा.
बिमारी
लागतंय, आणि ते भाग्य फक्त आपल्याला आज गोविंदादामुळे भेटलं. चाल झटकन पुढं.
ही अशी कला पाहिजे बघा.
आमच्या दोघांनी डिस्कस करू.
जिरे मामा, आणि तुम्हा तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरली.
हो बोला ना. हा
हे अलीकडला जो झरा आहे, जो कुंड आहे, त्या कुंडातलं अलीकडलं पाणी आहे गरम आणि पलीकडलं पाणी आहे गार.
हा हा हो ना, हे काय गरम लागायला ना पाणी?
आहे का नाही चमत्कार?
हो ना.
त्यामुळं आमच्या किल्लेदारूला आल्यावर सीताकुंड आणि सीताकुंडचं पाणी पिणं आणि त्याचं दर्शन घडणं हा एक निव्वळ योगायोग असावा.
अहो देवाची करणी नारळात पाणी, पण इथं दुसरंच झालं ना, देवाची करणी एकात गरम पाणी आणि एकात थंड पाणी.
खरंच आहे ना.
आहे का नाही? आहे का नाही?
हे गरम पाणी आहे मित्रांनो आणि हे एकदम असं थंड पाणी बघा.
अहो खरंच ही एक
आणि तुम्हाला जर विश्वास नसन बसत तर तुम्ही आमच्या या पाहुण्याला विचारा. सांगा पाहुणा,
हो, गरम पाणी आणि सीताचं कुंड हे भाग्यवान माणसाला दर्शन होतात.
अलीकडला जरा गरम आहे का नाही आणि पलीकडला जरा?
हो, आणि पलीकडचं गार पाणी असतो.
ओके,
अरे बाप,
सकाळी चार वाजेपासून लाईन लावतो आम्ही आंघोळ्यासाठी, ते पण नशीबवाल्यालाच भेटतं आंघोळ करायला इथं.
बघा बघा. ओके. काय हो जिरे मामा, कसं वाटलं
काय म्हणता हो?
हे
लोकेशन?
अहो लोकेशन, अहो इकडे लोकेशन तर जाऊ द्या, पण या अण्णानं ते ना झोका दिसला.
लय भारी. मला धोकाच खेळ वाटायला बाबा.
अण्णा म्हणले मला बाकी काय सांगू नका, म्हणले मग झोका खेळात पहा नाही अण्णा लहान लेकरासारखा झोका खेळ.
आणि मित्रांनो झोका बघितला आणि आमचे आम
ती दुधाची बाटली कुठे रे अण्णाची? अरे अण्णाची दुधाची बाटली कुठे?
अहो ती अहो ती त्यांना
जा घेऊन ये झटकन. ते पुन्हा लढायचं अण्णा, अण्णाचं काय खरं नाही बापू.
आणि झोका बघितला आणि अण्णा आमचा लहानपणात गेलेला आहे.
जुबाळा जुरे तू, जुबाळा जुरे तू. हा अण्णा लोक कोमात जातात, अण्णा आमचे लहानपणात गेले.
अबा. अगा माय माय, अण्णा अण्णा
काय काम झाली अण्णाची.
अहो दुध होतं पण गिलास आणलं,
हा
आणलं का आणलं का आणलं
गिलास आणलं, गिलास आणलं. अण्णा पिऊन घ्या ना, अण्णा पिया.
अण्णा प्या प्या प्या.
अण्णा नाही म्हणा, नाही
अण्णा
नग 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 मला
म्हणा.
अण्णा अण्णा अण्णा
नग
जरासं
अण्णा अण्णा जरा प्या.
नग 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 मला मला झोका खेळायचा, मला झोका खेळायचा, मला झोका, माझा झोका, माझा झोका.
नाही नाही थांब, झोक्याच्या पुढं काहीच नाही. ए तू आहे तिकडे. झोका खेळायचा अण्णा, झोका खेळायचा, झोका झोका झोक. अण्णा लय पैसे खर्चले बरं आज तुम्ही, झोक्यावर घातली, दुधावर घातली, हो बस झाला आता. हो आता देवाचं दर्शन घ्यायचं आपल्याला.
बस झालं बस झालं.
तिथं हट नाही करायचा, मुकाट्याने देवाच्या पाया पडायचं हो चांगल्या बाळासारखं.
कोण मी मी नाही येणार जा.
चला मग, चला आता उतरा. अच्छे बच्चे जिद नाही करते. तुम्हाला हे करायचं जरा.
अहो जिरे मामा,
हो काय म्हणता?
जिडे मामा,
अहो चला ना, इथले मासे बघितले का? हे बघा, ही ही बघा बघा कसले मासे त्याच्यात.
अरे बापरे, हो पिऊ नंबर एक येत.
अ जिडे मामा मला मासे खायचे तर, जिडे मामा मला मासे खायचे तर.
अरे काही जिद नसते बाबा, आपण इथं देवाला आलेला, मासे गिसे काय नाही.
नाही नाही नाही, मला मासे खायची, ती माशी खायची मला.
अरे ती माशी मी तुम्हाला घरी एवढी मोठी दुसरी चारतो. इथं आपण देवाला आलो, आता झोका खेळला का?
नग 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 मला मला माशी खायची.
झोका खेळला का नाही बाळा? तसं करत नसतात मा.
नग नग नग.
नाही नाही, मग घरी गेल्यावर देतात. चला चला, तसं नसतं मा, चला.
मारू का मारू का उडी मारू का?
नाही नाही, माशी नाही मारायची, उडी नाही मारायची बापू, देवाला आलो आपण, चला तसं करत नसतात, चला.
चला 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 चला. अण्णा
अण्णा अण्णा इधर देखो.
इधर नीचे नीचे.
बापू, अरे कुठं आणलं तुम्ही आम्हाला माहिती आहे?
ओ मैं नहीं आऊंगा, मैं नहीं आऊंगा नीचे.
नको, मी नाही, मी चाललो घराला.
अरे रे चला,
अरे नाही तसलं काय, हे म्हणले होते तिकडे तुम्हाला मस्त पाणी टाकू, कुठे नेले बाळाच झालं.
तुम्ही देता नाही
तुम्हाला डो
नाही हो,
आपल्याला नगर.
डोक्यातले किडे कमी करायचेत ना, चला ए, चल रे
मग झालं भागे. चला चला.
बाबू
दमा दमाला या.
हो अण्णा मला जरा मला पण मला बी वाटायला माहिती या अर्धे किलो ते डोक्याचे इथं केले ते चला चला.
चला.
राम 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 राम.
थांबा थांबा ना. राम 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 राम.
अण्णा अण्णा अण्णा, जरा जरा थांबा, मला भेटायला.
चला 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 चला.
बाप्पा राम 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 राम.
राम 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 राम.
अण्णा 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 राम. अरे
चला चला चला.
बापू, पंच्याहत्तर टक्के डोसक्यातले किडे तर इथंच गेले आता. अहो गोविंद भाऊ, तुम्ही आम्हाला इकडे आणलं, तुम्हीच माग का बापू?
गोय
चला होय, कुठं आणलं हो तुम्ही माळात आम्हाला माहिती आणि पहा बरं हो. हा अरे बापू रे, अरे दमान रे बाबा, अरे थांबा रे बा.
बाबो, I, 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 I. मला तर कुठेच वाटणार रे बाबा, लय अवघड झालं आता.
अरे बापू, अरे पडसार रे बाबा एकूण.
बाई बाबा नुसते
हो गोविंद भाऊ, बरोबर बर का?
मला येऊ द्या रे.
अरे आणतानी तर लय पुढे पुढे पड लागले. चला हे दाखवतो ते दाखवतो, आणि आता सगळ्यात माग.
चला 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 बाबो,
हा कशी आली हा गोविंद भाऊची कशी मजा आली आता पहा बरं. अरे बापू दमान दमान.
अरे मला येऊ द्या, अरे बाबा मला येऊ द्या.
हा अरे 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 गोविंद भाऊ घ्या, गोविंद भाऊ घ्या, अरे गोविंद भाऊ घ्या बा.
चला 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 चला.
हा आणतानी आमची मजा आणली, आता कशी मजा आली. हा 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 बाबा, अरे बापू, हा हा डोंगर कशी मजा आली डोंगरावर आता.
अरे रे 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 रे. आबा बाबा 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 बाबो, डोंगर चढायचं का डोंगर? अरे म्हातारा झालाय माणूस.
हा हा पहा मित्र, आम्ही खालून आलो इथपर्यंत वरी गोविंद भाऊच्या नादानं. कुठं बी हेडवाले बी अरे गोविंद भाऊ माझ्या ते पाहते तिथून खालून आलो.
खालून आलो खालून.
काय मित्र पान कशी मासुळ्या धरायली तोपर्यंत. आम्ही माळकरी हो बरं, आम्हाला तसं काय जमत नाही. हा
तर नमस्कार मित्रांनो, तर आता किल्ले धारूरचा किल्ला म्हणजे धारूरचे नाव किल्ले धारूर का पडलं, तर ह्या पाठीमागल्या ऐतिहासिक किल्ल्यामुळे पडलेलं आहे. हे दोन बुरुज तुम्ही पाहत आहात, मेन गेट समोरून आहे. आणि आता जिरे मामाला आणि आमच्या एडा अण्णाला आणि त्यांचे सहकारी मित्र यांना आता किल्ला मी दाखवणार आहे. आणि हे आमचा राजकुमार बी सोबतच आहे. काय बोलायचं का रे?
म्हणलं आज दादाच्या नावाला धारूरचं जे वैभव आहे, किल्ले धारूर, हे धारूरचा उल्लेख राष्ट्रकुल राजा गोविंद तिसरा यायच्या काळात झालेला एक किल्ला आहे. तर आज दादाच्या योगानं आज आम्हाला इथं किल्ल्याचं दर्शन घडायलंय.
आणि
आणि दुसरी सगळ्यात गोष्ट महत्वाची काय माहिती का, आमच्या अण्णा नाताला कोणताच किल्ला पाहिला नाही, पहिली बार किल्ल्याला आली ती.
हो ना यार, आलो धारूरच्या किल्ल्याला आलो बा गोविंद भाऊ मुळे योगा योग लागले.
मग आता
जय शिवराय मित्रांनो.
हे असं
हो जिरे मामा, हे बुरुज असा इकून असा कसा राहिला दरवाजाच्या समोर?
काय म्हणता बोला ना. विचार करा, त्यावेळेस त्या लोकांचे काहीतरी असेल ना, काहीतरी म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, त्यावेळेस काय करायचे, जेव्हा शत्रू आहे ना आपल्या या किल्ल्यावर आक्रमण करायचे, त्यावेळेस त्याच्या संग हत्ती घोडे हे राहायचे.
हा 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 हो हो ना,
मग हे जे फो फोडायची पद्धत होती ते काय करायचे, असे घोड्याला असे पळत आणायचे आणि धडक द्यायची.
बर, अच्छा,
मग धडक दिली काय व्हायचं, हे दरवाजा तुटायचा. दरवाजाची जाडी बी तशी भरपूर राहायची, पण त्या घोड्या हत्तीला जे आहे तर अशी कलायला जागा असे ते सरळच पळत येतात ना, शेत यायला असं मूव करून कलता येत नसं, याच्यावर घा म्हणजे आक्रमण करता येऊ नये त्या उद्देशाने हे अशी याची जी बांधणी असते केलेली किल्ल्याची, त्याच्या मागचं कारण तसे.
हा हत्तीला हा बर बर,
चला आज लय दाखवतो तुम्हाला.
चला चला.
अरे बापरे बाप, अरे किल्ला अरे पहा ना.
बाप रे बाप. दाजी, अरे कुठं आणलं गोविंदाजीने?
अहो गोविंद दादा, हे कुठं आणलं होतं तुम्ही? लय भव्य दिव्य. बाबा बाबा, अरे बुरुज पा, बुरुज पा.
आ ते पाहते.
अरे बापरे, आणि हे पहा ना. मग मी जरासं बसून पाहू काय ना? अरे बापरे, अरे लय, अरे गोटा आहे पण गादीसारखा लागालाय.
अहो, लय गोष्टी आहे का? मस्त आहे का?
अण्णा इथे बसून पहा कसं लागायला.
अण्णा अण्णा अण्णा, बसा इथे बसा.
हा ना, कसं गोटा आहे पण गादीसारखा लागायला बस. आहे का नाही मस्त? आणि ते पहा ना, ते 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 पाय, ते
गोविंद भाऊ लय भारी हो.
जिरे मामा, ओ जिरे मामा, किल्ला कसा आहे?
पाय ते. हो, काय म्हणता बोला ना. अहो किल्ला नंबर एकचा. बरं मला एक कळलं ना, त्या तिथे अशी बारीक देवळी दिसायली
ते किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करायचं प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वार.
असं आहे का? आणि त्याच्या वरी जे आहे ते कसं काय?
त्याच्या पलीकड बाजार, बाजार जे आहे त्याच्या पलीकड तुम्हाला सांगतो बाजार भरत होता, तर त्याच्या पलीकड घोड्यांचा बाजार भरत होता, त्याची ती जागा आहे.
ते वरी वरी किल्ल्याच्या वरी असं आहे का?
हम्म.
मला
तर नमस्कार मित्रांनो, तर आता बाहेर आलेलो आहोत. किल्ला बघितलेला आहे जिरे मामा आणि येडा अण्णाने, आणि त्यांना कसं वाटलं नक्की बोला.
अहो नंबर एकचं वाटलं. ऐतिहासिक स्थळ आहे तर ऐतिहासिक स्थळ पाहिले, सगळं एकदम नंबर एक वाटलं.
तर मित्रांनो, मी खारी दिंडी, गोडी दिंडी, विशेष म्हणजे पाठीमागला भाग, मोकळा स्पेस पूर्ण त्यांना दाखवलेला आहे, पण त्यांच्या तोंडून काय वाटतं तुम्ही ऐका.
पण नाही नाही दादानं सगळे जेवढं आपल्या किल्ल्यामधलं जे जे स्थळं होते, ज्या ज्या स्थळाचं काय महत्त्व आहे, ते कशाचे होते, हे सगळं आम्हाला सांगितलं. पण एक प्रेक्षकाला सगळ्याला आमची एक नम्र विनंती आहे की हे आपला ऐतिहासिक ठेवा आहे, पर्यटन विभाग याच्यावर वाच ठेवत असतंय, तर प्रत्येकाची जिम्मेदारी आहे की हे ऐतिहासिक स्थळं सगळ्याला पाहण्यासाठी येतं. तर इथं जे गोटे दगडं काय जे पहिल्या ज्या वस्तू येतात त्याला कोणत्याही प्रकारची इजा न करता फक्त त्या गोष्टीचा अभ्यास करत जा, आनंद घेत जा. फक्त तुम्हाला सगळ्याला आमच्याकडून एवढीच विनंती आहे. आणि दादा खरंच असे ना, आज तुमच्या संग दिवस घालून एवढं नंबर एकचं वाटलं, जेवण नंबर एक झालं, तिकडं आणखी सीताची ना आणि ते पुन्हा खाली काय तिथं काय काय दाखवलं आम्हाला तर ध्यानातही नाही राहिलं.
आपला आम्हाला पण ध्यान नाही.
तर तरी मित्रांनो, तुम्हालाही जर आमचा किल्ला पाहायचा असेल तर नक्की या आवर्जून, आणि माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
आता घरी गेल्यावर ना आम्ही सगळं रिमाइंड करतो. बिलकुल.
आणि आमची इंस्टाग्रामवरची माझी I D आहे मिस्टर अँड मिसेस काळे. आमच्या जिरे मामाची I D जिरे मामा सांगतील.
दे ऑफिशियल देवानंद जिरे एकोणसत्तर सतरा.
आणि
आणि आपली आयडी आहे येडा अण्णा बावीस बावीस.
ध्यानात राहू द्या, इंस्टाग्रामवरचे हे माझे मित्र आहेत. मी त्यांना माझ्या एक काळजाचा ठोका जसं म्हणतो तसं काळजात हृदयामध्ये घर करणारे माझे मित्र परिवार आहे. आणि आज माझ्या शब्दाला मान देऊन ते इथं आले, मला भेटले, धारूरचा किल्लाही पाहिला, ऐतिहासिक धारूर शहर कशामुळे आहे त्याची जाणीव मी त्यांना करून दिलेली आहे मित्रांनो.
खरंच खरंच.
तर आपण नक्की आवर्जून धारूरचा किल्ला, अंबाचंडी माता, सीताची न्हाणी माझ्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. ते बघितल्याच्या नंतरच माझ्या या किल्ले धारूरला तुम्ही भेट द्या. नमस्कार.
नमस्कार.
काय बोलायचे? बोला.
करा चालू. तर तुम्ही पाहतच आहात, तर माझ्या भेटीला म्हणजे मिस्टर अँड मिसेस काळे, म्हणजे मी स्वतः Govind kale, मला भेटण्यासाठी हिंगोलीहून आमचे देव जिरे मामा आणि परभणीचे येडाअण्णा आणि हे त्यांचे सहकारी मित्र आज माझ्याकडे भेटण्यासाठी आलते. तर माझ्या इथं आल्याच्या नंतर मी काय त्यांना उपाशी पाठवत नाही. तर तुम्ही पाहतच आहात ब्लॉगमध्ये, मी त्यांना माझ्या हॉटेलची जी चव आहे ती त्यांना चाखायला लावायला लागलो आहे. तर ते थोडंसं बोलतील.
बरेच दिवसाच्या नंतर आज योग आला. दादाची दादाला आम्हाला हजार वेळेस बोलवलं असेल आमच्या दोघांनी बी, पण आज योगायोग असा होता, आम्ही या रस्त्याने चाललो होतो, म्हणलं चला दादाची भेट होते योगायोगानं. मग
बोला जिरे मामा.
म्हणलं बरेच दिवसाच्या योगानंतर दादाला आम्हाला लय वेळेस बोलवलं, या रूटून आम्ही कवाय बी जातो, पण आज योग आले. आणि येता येता दुसरा योग असा की मी परभणीवर येताना सहजच अण्णांना फोन लावला, म्हणलं अण्णा मी तिकडं आपल्या गोविंददादाकडे चाललो, येता का? एका मिनिटात हो म्हणले राहू दे. तर ते योगायोगानं पुन्हा नाही यायला काम होतं, यायला यायचं दुकान बंद केलं, ताबडतोब गाडीत बसले माझ्यासोबत आणि आम्ही इकडं आलो. आणि इथं आल्यावर काय विचारता, काय आणलं, अहो, काय जेवायची सोय आणि काय दादा स्वभाव. जशी इंस्टाग्रामवर दिसतात, जशी व्हिडिओ कॉल केला कवा कवा चॅटिंग मध्ये दिसतात, त्याच्यापेक्षा दहा पट दादा चांगले. आणि जेवण का अरे विचारायचंच काम नाही, एक नंबर क्वालिटी, एक नंबर. कसं काय वाटायला?
नंबर एक. गोविंद भाऊला किती दिवस झाला मी तीन वेळेस येणार होतो, पण काय येणंच झालं नाही. जिरे मामामुळं शक्य झालं आज येणं अं, धारूरला. आणि गोविंद भाऊला भेटून एवढं चांगलं वाटलं. त्यांचा स्वभाव खरंच असा एक नंबर एक स्वभाव आहे. धन्यवाद.